मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पिकअप टेम्पोची ट्रकला धडक, चालक आणि क्लीनर गंभीर जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सुरूच असून पिकअपने ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून या अपघातात पिकअपमधील चालक आणि क्लीनर गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून मुंबईहून पुण्याकडे जात असताना पिकअप टेम्पोने सावरोली गावाजवळ दुसऱ्या लेनवरून चालणाऱ्या ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने पिकअप चालक सागर लोकरे आणि क्लीनर संतोष चव्हाण जखमी झाले. त्यांना तात्काळ IRB ॲम्ब्युलन्सने लोकमान्य हॉस्पिटल निगडी येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.